जय भीम, जय शिवराय मित्रांनो, satarkar sandesh या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपला प्रवास आहे मुंबई टू नेपाळ काठमांडू आणि अ, हा प्रवास आपला चार चार पार्टमध्ये आहे. तर चारही पार्ट बघायला विसरू नका, पूर्ण बघा. पूर्ण संपूर्ण मुंबईपासून आपला विमानाचा प्रवास आहे, तिथून हॉटेलमधलं स्टे दाखवणार आहोत, त्यानंतर आपला पुढचा प्रवास आहे. तर आपण पूर्ण व्हिडिओ पूर्ण चार पार्ट बघा आणि कसे वाटले त्याचे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
सात नंबर गेट पे चलो.
चालू पुढे बघा एअरपोर्ट आता. आता आपण पोहोचलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला, अंधेरीला, मुंबईला. तर आता इथून आपला पुढचा प्रवास मी तुम्हाला पूर्ण एअरपोर्टचं माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये देखील मी प्रवास दाखवला होता एअरपोर्टचं, पण काही पार्टमध्ये दाखवतो आहे कारण पूर्ण एअरपोर्ट आपल्याला कव्हर करता येणार नाही एका ह्याच्यामध्ये. तर एअरपोर्टचे वेगवेगळे पार्ट आता आपण गेल्या वेळेस मी डोमेस्टिक एअरपोर्टचं दाखवलं होतं तुम्हाला चेन्नईचा प्रवास, आणि आता आपण दाखवतोय आपण इंटरनॅशनल एअरपोर्टचा प्रवास. तर इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये थोडं वेगळं असतं आणि डोमेस्टिक एअरपोर्टला थोडं वेगळं असतं. तर अशा प्रकारे आपले पार्ट्स आहेत ते मी दाखवतो. तर तुम्ही पुढे पुढपर्यंत राहा आणि पुढे सर्व पार्ट बघा. हे बघा. हाय, नमस्कार मित्रांनो, satarkar sandesh या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा आपला प्रवास आहे नेपाळ काठमांडू या ठिकाणचा प्रवास आहे आणि आपण सध्या आता आहोत छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट मुंबई या ठिकाणी आहोत. आपलं अकरा वाजताचं सकाळी अकराचं फ्लाईट आहे, अकराचं विमान आहे सकाळी. तर आपण आता सात वाजलेत, बरोबर सात वाजलेले आहेत आणि चार तास अगोदर इंटरनॅशनल एअरपोर्ट आपण जेव्हा इंटरनॅशनल प्रवास करतो भारताच्या बाहेर तर चार तास अगोदर यावं लागतं एअरपोर्टला, कारण चेक चेकिंग असते, बॅग चेकिंग असते, त्यानंतर सेक्युरिटी चेकिंग आहे, नंतर इमिग्रेशन आहे, असं विविध प्रकारच्या चेकिंग झाला झाल्याच्या नंतर आपल्याला आतमध्ये प्रवासासाठी आपण जातो. तर या ठिकाणी आता आपण नेपाळ आणि काठमांडूचा प्रवास आपल्याला दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. तर भेटूया आपण आता एअरपोर्टच्या आतमध्ये, एंट्री करूया आपण आणि पुढचा प्रवास मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. धन्यवाद. अशा प्रकारच्या ट्रॉली असतात, जर आपलं लगेज जास्त असेल ना तर अशा प्रकारच्या ट्रॉली घे घ्यायच्या असतात आणि मग आपलं लगेज ह्याच्यावर टाकून आपण एकटेही असं जसं बघा चाललेत, हे बघा अशा ट्रॉली आहेत. तर असे ट्रॉली आपण घेऊन आपलं बॅग वगैरे घेऊन जाऊ शकतो, पण आपलं एकच बॅग आहे त्यामुळे काय आपल्याला ट्रॉलीची गरज नाही, आपण एक बॅग घेऊन जाऊ जाऊ जाऊया. आता आपण चाललो आहोत गेटमधून आतमध्ये एंट्री करतोय. तर गेटमधून आतमध्ये एंट्री करताना ना आपलं जे तिकीट असेल ते तिकीट आणि पासपोर्ट हा पहिला आपल्याला सेक्युरिटीला दाखवावा लागतो, म्हणजे पोलिसांना, त्यानंतरच आपल्याला गेटमधून आतमध्ये एंट्री मिळते.
तर या ठिकाणी आपण ह्या काउंटरला जाऊया. तर या या इथं सेक्युरिटी चेकिंग केली आपण, आपला पासपोर्ट दाखवला आणि तिकीट दाखवून आता आतमध्ये गेटच्या आतमध्ये एंट्री करतोय आपण. गेटच्या आतमध्ये एंट्री. आपल्याला जर बॅगेचं रॅप करायची असेल ना, म्हणजे आपली बॅग सेफ्टी राहण्यासाठी मागच्या प्रत्येक व्हिडिओला मी दाखवतो आपल्याला, तर बॅग रॅप करण्यासाठी इथे प्लॅस्टिक कव्हरने लपटलं जातं प्लॅस्टिकने. तर हे सहाशे रुपये प्रत्येक बॅगचं घेतात. आता आपल्याला जायचं आहे इंटरनॅशनल एअरपो इंटरनॅशनलला जायचं, इंडिगोचं इंडिगो इंटरनॅशनल काउंटरला आपण जाऊया. कशी करतात ते तुम्हाला दाखवतो, कारण दाखवलं नव्हतं ना अजूनपर्यंत, तर आता एकदा दाखवतो त्या रॅप रॅपिंगचं. अशा प्रकारे रॅप केलं त्याने, दाखवायचा प्रयत्न करूया आपण. बघा, दोन दोन बॅग वगैरे. आपण आता इंटरनॅशनल काउंटरवर आलेलो आहे. तर फाईव्ह अशा प्रकारे बेल्टवर आता आपलं चेकिंग, बॅग चेकिंग होते आणि नंतर आपल्या फ्लाईटमध्ये बॅग निघून जाणार. अशा प्रकारे आपलं नावाचं टॅग लावलं जातं इंडिगोमध्ये. आपल्या बॅगेचं वजन झालेलं आहे एकोणीस किलो, म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्ट ट्रॅव्हलिंग करतो आपण तेव्हा वीस किलो आपल्याला अलाउड असतं आणि सात किलो हँड बॅगेज. तर हे आपलं बोर्डिंग आहे, हा आपला बोर्डिंग पास आणि हा आपला पासपोर्ट.
हा आपला बोर्डिंग पास मिळालेला आहे. आपलं फ्लाईटचा नंबर आहे six E double one five seven. आपल्याला गेट फॉर्टी एट बीला जायचं आहे. झोन आहे आपला थ्री आणि माझी सीट आहे थ्री डी आणि बोर्डिंग टाईम आहे दहा वाजून पाच मिनटाचा सकाळचा बोर्डिंग टाईम आहे आणि आपला डिपार्चर आहे अकरा वाजून पाच मिनटाचं. तर आपला बोर्डिंग पास मिळालेला आहे. त्यानंतर आपला हा पासपोर्ट, अशा प्रकारे आपला पासपोर्ट. आता आपण इमिग्रेशनला जाऊया, सिक्युरिटी चेकिंग आणि इमिग्रेशन. हे आहे फॉरेन एक्सचेंज, मनी एक्सचेंज आहे. जर आपण बाहेरच्या देशात कुठे जात असेल तर तिकडचे पैसे आपल्याला घ्यावे लागतात आणि इकडे एअरपोर्टला हे मनी एक्सचेंज आपण करू शकतो. ते विविध डॉलर्स वगैरे त्या त्या देशातल्या करन्सी जशा असतात त्या करन्सी आपण इथे एक्सचेंज करून घेऊन जाऊ शकतो. आणि त्यांची जी हे आहे पर्सेंटेज असतात त्या पर्सेंटेजच्या हिशोबाने आपल्याला दिलं जातं या ठिकाणी. हे बघा, इथे बारको बारकोड असतो बा ह्याला, तो बारकोड स्कॅन करून आपण इथे आतमध्ये एंट्री करतो. ते हां, अशा प्रकारे बारकोड दाखवून इथे आतमध्ये एंट्री होते आणि इथे आपल्याला सेक्युरिटी चेकिंग आहे. सगळ्यात पहिले आता आपल्याला सेक्युरिटी चेकिंग करायची आहे. तर सेक्युरिटी चेकिंगसाठी जातोय आपण. हे अशा प्रकारे आपल्याला बॅग आणि सगळं सामान टाकावं लागणार आहे चेकिंगला. इथे सेक्युरिटी चेकिंग झाली आपली. हे पुरं स्कॅनिंग वगैरे होतात, सगळं बॅगा स्कॅनिंग होतात, आपलं पुरं चेकिंग केली जाते अशा प्रकारे सेक्युरिटी चेकिंग. आता स्कॅनिंग करून आपण पुढच्या प्रवासाला. आता हा डोमेस्टिक डि डिपार्चर ओनली, आपल्याला इंटरनॅशनलला जायचं आहे. ह्या अशा प्रकारे सगळे चेकिंग होतात. बॅगा चेकिंग आणि सर्व सामान चेकिंग झाल्याच्या नंतर बॅगेमध्ये आपल्याला कोणताही ज्वलनशील पदार्थ, स्प्रे, धारदार वस्तू वगैरे काही असेल तर ते काढावे लागतात तिकडे. आणि आता आपण इंटरनॅशनलच्या याच्यामध्ये इमिग्रेशनसाठी जातो आहे. ते इमिग्रेशन महत्त्वाचं आहे. त्या इमिग्रेशनसाठी हे बघा, इथे पण तसं सेम आपला बारकोड, बोर्डिंग पास स्कॅनिंग करून पासपोर्ट हे करून इमिग्रेशनसाठी दाखवतो मी तुम्हाला. इथे गेट खोलला, आपण प्रवास.
आता इमिग्रेशनसाठी लाईन आहे. मग आपल्या पासपोर्टवर स्टॅम्प पडतो. कुठल्या देशात आपण जातो त्या देशाचा स्टॅम्प पासपोर्टवर पडतो, इन्क्वायरी होते. मग त्या इमिग्रेशनसाठी आपण आता लाईनीत राहूया. बघूया लाईन, ज्या काउंटरवर लाईन कमी आहे त्या काउंटरला आपण जाण्याचा प्रयत्न करूया. त्या काउं त्या ठिकाणी लाईन थोडी कमी आहे इमिग्रेशनला. तर आपण हा काउंटर, या काउंटरला जाऊया. इकडे थोडी लाईन कमी आहे. हे बघा, हे सगळे आपला फोटो स्कॅनिंग होतं, आपलं डोळे स्कॅनिंग होतं तिथे कॅमेऱ्यामध्ये. मग नंतर त्याच्यानंतरच आपल्याला विच प्रश्न विचारतात आणि नंतर आपल्या पासपोर्टवर स्टॅम्प मारला जातो. ते बघा, पासपोर्टला स्टॅम्प मारला, गेट ओपन, मग आतमध्ये इमिग्रेशन झालं आपलं. पासपोर्टवर आपला स्टॅम्प मारला आहे त्या लोकांनी, दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे आपलं जिथे आपण बॅग दिल्यात ना, ल चेक चेकिंग केली बॅगची, तर बॅगचं स्टिकर आणि हे आपलं सगळं नावाचं. त्यानंतर पासपोर्टवर आपल्याला हे बघा अशा प्रकारे अशा प्र प्रकारे पासपोर्टवर स्टॅम्प पडला. हा चौदा हा अगोदरचा आहे. मी जेव्हा मला वाटतं बँकॉकला गेलेला होता, तर बँकॉकचा हा वरचा स्टॅम्प, हे दोन हे वरचे जे दोन स्टॉ स्टॅम्प आहेत ते बँकॉकचे आहेत. आणि हा पाच सप्टेंबरचा आहे, तो आजचा नेपाळचा आहे. आणि नेपाळमध्ये उतरल्यावर पण एक स्टॅम्प पडेल आपला. तर अशा प्रकारे हे इमिग्रेशन आणि स्टॅम्प मारून आपल्याला आतमध्ये एंट्री मिळते. आता आपल्याला डायरेक्ट फ्लॅटवर गेटवर जायचं आहे. हे अशा प्रकारे आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर वेगवेगळे दुकानं आहेत. सिगरेटचे पॅ बॉक्स आहेत, मार्बो वगैरे सिगरेट्स बॉक्स वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला लागतील तर घ्यायचे आहेत जे स्मोक करतायत. परत त्या ठिकाणी वेगवेगळे वाईन्स, वेगवेगळे विस्कीज म्हणजे बॉटल्स आहेत दारूचे आहेत, ते आपल्याला आपल्या पासपोर्टवर डिस्काउंटमध्ये मिळतं. असं बघा, दाखवतो तुम्हाला, इथे लिहिलेलं आहे दहा पर्सेंट आपल्याला डिस्काउंट मिळणार ह्या ह्याच्यावर पासपोर्टवर. याच्यावर पंचवीस टक्के डिस्काउंट आहे.
Two thousand five hundred.
हां, सुरुवात केली, बघूया.
मला वाटलं मित्रांना पाठवलं.
नाही रे, बनवतोय. दर टायमाला जातो ना मी, तर वेगवेगळे करतो. अशा प्रकारे इकडे हे आहेत. सगळ्यात महागडी दारू दाखवतो मी तुम्हाला. इकडे आहे डॉन जि जुलियाची एक्केचाळीस हजाराची. हे बघा, सगळ्यात महागडं. हे बघा, ही आहे मॅकलेन दारू. मॅकलेनचं कितीची आहे? एकाहत्तर हजार एकशे नव्वद रुपये. बापरे, सगळ्यात महागडी. आणि याच्यापेक्षा पण महाग असणार. ही बघा, ही बॉटल आहे. ही बघा, ही आहे बॉटल. कितीची आहे? सतरा लाख पंचेचाळीस हजार दोनशे पन्नास. बापरे, किती महाग महाग बॉटल्स आहेत. कोणती? ही बघा, ह्या पण आहेत. खाण्यापिण्याचे चॉकलेट्स वगैरे इकडे आहेत. चॉकलेट्स किंवा काही घेऊ शकतो आपण. जे तुम्हाला पाहिजे, तिकडे घेऊन जायचं असतील त्या वस्तू घेऊन जाऊ शकतो. चॉकलेटचे पॅकेट्स आहेत अशा प्रकारे. खजूर वगैरे आहे, सेंट आहे वेगवेगळ्या प्रकारचे. आप एअरपोर्टमध्ये असे वेगवेगळे शॉप आहेत, म्हणजे आपल्याला आपण काही परचेस करू शकतो इकडे. बॅग वगैरे आहेत, वाईन वाईन्स आहेत इकडे. बऱ्यापैकी विक्टोरिया सिक्रेट बॉस कपड्यांचे शोरूम आहेत. हे बॅग आहे, बॅगांचं शोरूम. खूप महाग महाग बॅग आहेत.
कॅफे शॉप पण आहे इकडे, कोस्टाचा कॅफे शॉप. बॅग वगैरेचं शोरूम. खाण्यापिण्याच्या वस्तू पण आहेत इकडे आपल्याला इथे. खूप मोठं एअरपोर्ट आहे आपलं मुंबई एअरपोर्ट. मोठ्यापैकी बऱ्यापैकी आहे, मोठं आहे. स्टारबक्स आहे इथे सुद्धा, आतमध्ये सुद्धा मनी एक्सचेंज आहे, मॅकडॉनल्ड आहे. ते बघा, इकडे मनी एक्सचेंज आहे. आता आपला फॉर्टी एट बी आहे, तर आपल्याला सरळ जायचं आहे. फॉर्टी एट बी ना, तर मनी एक्सचेंजचा काउंटर. इथे खाण्यापिण्याच्या वस्तू, डॉल्स वगैरे आहेत, ज्वेलरीचं आहे, बुक शॉप आहे. ज्यांना बुक हवे असतील तर बुक घेऊ शकतो. इथे फूड कोर्ट, वेगवेगळ्या सबवे आहे, के एफ सी आहे, वेगवेगळे खाण्यासाठी ह्या इकडे फूड कोर्ट आहेत. तर ते पण आपण इकडे घेऊ शकतो. एअरटेलचं आहे, सिम कार्डचं आहे, गॉगल्स आहे, गॉगलचं शोरूम आहे, स्पीकर, टेक्नोश्री, वेगवेगळे स्पीकर्स वगैरे आहेत.
ॲपलचा आहे स्पीकरचा, जे बी एलचा स्पीकर आपण बघूया. हा फॉर्टी थ्री थाउजंडचा स्पीकर आहे जे बी एल जे बी एलचा. छोटा स्पीकर बघूया जे बी एलचा. हो, नऊ हजाराचे स्पीकर आहेत जे बी एलचे छोटे. हा चौदा हजाराचा आहे.